लाडूत लाडू, बेसनाचे लाडू. अग्रजचं हरभऱ्याच्या डाळीचं पीठ हे जाडसर आहे, त्यामुळे खाताना लाडू टाळ्याला चिकटत नाही. पीठ कोरडच 5 मिनिटं भाजून घ्यायचं. साजूक तूप घालून भाजूयात. डाळीचं पीठ लालसर होण्यासाठी एक अर्धा पाऊण तास लागतोच बरं का, तेवढ्या वेळ भाजायचं. मगाशी पीठ खूप जड जात होतं भाजायला, पण आता एकदम हलका हलकं व्हायला लागलेलं आहे. पिठाचा रंग चेंज झालेला आहे. आता आपण दूध घालून हे पीठ फुलवणार आहोत. दूध, आता पुन्हा पीठ 10 ते 15 मिनिटं भाजून घेऊयात. पिठाला हवा तसा लालसर रंग आलाय, काढून घेऊ. पीठ कोंबट होऊ द्यायचे. वेलदोड्याची पूड, अग्रजची पिठी साखर. झक्कास लाडू वळूयात. बेदाणे. बेसनाचे लाडू करताना एकच काळजी घ्यायची, बेसन 30 ते 40 मिनिटं व्यवस्थित भाजून घ्यायचं. बेसनाचे लाडू तयार. शुभ दीपावली. थोडेच करा पण घरी करा फराळाचे पदार्थ, ऑलवेज हेल्दी.